हे आपले ज्ञानेश्वर बोरसे यांनी मागे ठराव नेला होता आपल्या ग्रामपंचायतचा, पण त्यावेळेस ते थोडीशी पद्धत चुकल्यामुळे आता आपल्याला तिथून सांगितल्याप्रमाणे पहिले स्वाक्षरी मोहीम होणार आहे, त्याच्यानंतर मग मतदानाची तारीख वगैरे दिली जाईल आणि त्या तारखेला मग आपल्याला सगळ्याला हजर राहावं लागणार आहे. तर बाकीची सविस्तर माहिती आपले ज्ञानेश्वर बोरसे हे देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना माझा नमस्कार. आपण मला ओळखलंच असेल. मी अधूनमधून गावात येत असतो. अधूनमधून गावात येण्याचं असं कारण असतं की काही छोट्या मोठ्या ज्या गावाच्या अडचणी आहे त्या अडचणीचं माझं लक्ष असतं आणि त्या कशा सोडवता येईल त्यासाठी माझा नेहमी प्रयत्न असतो. आणि हे प्रयत्न करत असताना ज्या अडी अडचणी सोडत असताना ज्याची अडचण आहे ते पण सोबत येतात बऱ्याच वेळेस. आणि बरेचसे जण जे सहकार्य आहे, राजकीय लोक असतील, सामाजिक लोक असतील किंवा काही आपल्यासारख्या महिला असतील, त्या सहकार्य करतात आणि बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. परंतु आपल्या गावातला जो मूळ जो प्रॉब्लेम आहे म्हणजे जो दारूचा जो विषय आहे हा खूप गंभीर आहे असं तुम्हाला वाटतं का?
हो, वाटतंच सगळ्यांनाच वाटतं. पण ते असं प्रत्येक समोर कोणीच उभं राहत नाही.
हा, काय काय झालेलं आहे आता प्रत्येक ते प्रॉपर त्याचं ते जजमेंट आहे ना, कसं करायचं असतं, हे दारूचं दुकान कसं बंद करायचं असतं हे कोणाला माहीत नसल्यामुळं काय होतंय, सगळ्याची इच्छा गंज आहे. आता उद्या मी जाते मोर्चाच काढते काहीतरी करतेच, पण ते त्याला दारूचं दुकान बंद होत नाही. दारूचं दुकान जरी लायसन जरी असलं तर ते दारूचं लायसन्स ते त्याला एक कागद राहून जातो जर आपण जर प्रक्रिया राबवली तर. याच्या अगोदर मी राबवली होती, ग्रामसभेचा ठराव घेतला आणि तो ठराव दारूबंदी ऑफिसला दिला, कलेक्टर ऑफिसला दिला. त्यांनी मला लेखी दिलं, 25% महिलांच्या सह्या लागतील म्हणले आणि त्याच्यानंतर मतदान प्रक्रिया होईल. 25% महिलांच्या सह्या झाल्यानंतर त्याच्यानंतर जी मतदान प्रक्रिया होईल त्याच्यात आपल्याला महिला आणि पुरुष म्हणून 50% मतदान लागेल. 50% मतदान होईल का असं वाटत नाही का तुम्हाला?
होईल होईल होईल.
हा,
महिलांचं तर होईनच, महिलांचं होईन.
नाही, तुम्हाला सांगतो बरं का, तुम्हाला अजून एकदा सांगतो मी ज्यावेळेस हे सुरू केलं, आता 1 मेला सुरू केलं होतं बरं का, जे लोक दारू पितात ना बरं का, ते माझ्या गळ्यात येऊन रडले.
पुरुषांचं काय सांगायचं मग? बरोबर आहे ना.
पहिले ते येऊन पडले माझ्या गळ्यात की हे तुम्ही पहिलं काढा म्हणे, आम्ही का जातो म्हणे तिथे, की ते जवळ आम्ही पटकन जातो, आम्हाला समजते म्हणे आम्ही तिथे कसं जातो म्हणे.
आणि ते ऐन पॉईंट गावातच आलं ना ते, त्याच्यामुळे सगळ्यात दोषित आहे.
हा, तर सांगायचं तात्पर्य असं आहे की जे दारू पितात ना ते सुद्धा म्हणतात की हे बंद करा, म्हणजे त्यांना ते कसं त्यांच्या ते रक्तात भिनलेलं असतं ना, त्याच्यामुळे त्यांना समजत नाही आपण काय करतो.
ते सुद्धा इतके म्हणजे स्वतःच्या स्वभावाला व्यथित झालेले, त्या दारूला व्यथित झालेले आहे, त्याच्यामुळे त्यांचे कुटुंब व्यथित झालेले आहे. आणि या लोकांमुळं म्हणजे जे व्यसनी झाले लोकांमुळं पूर्ण गाव व्यथित झालेले आहे. आज आपण बघतोय बऱ्याचशा दुर्घटना होऊ लागल्या, गावामध्ये जाऊ लागल्या. त्या मी स्वतः तिथं आम्ही माऊलीला आम्ही गेलो होतो सिग्नेचर घेण्यासाठी, तर गोरे टेलर वगैरे तिथे गेलो होतो, त्यांनी अक्षरशः असं सांगितलं आम्हाला की आमची मुलं ही शिव्या शिकले म्हणे, जे लोक शिव्या देतात ना, अक्षरशः शिव्या देतात म्हणे आमची.
सगळ्या सगळ्यांनाच करा साहेब, सगळ्यांनाच करा, सगळ्यांनाच सदस्य हा अध्यक्षाचे गटाचे.
हा, तर मी सांगायचं तात्पर्य असं आहे, फक्त आज सध्या तेवढा वाढ आहे तिथं सध्या त्रास आहे आणि याच्यानंतर 2-5 वर्षांना पूर्ण गावाला त्रास होणार आहे. आणि हा त्रास इतकं भयंकर वाढणार आहे याच्यानंतर एखाद्या आईने जर वडिलाला त्या मुलाला जर पैसे दिले नाही दारू प्यायला तर तो डायरेक्ट आईला म्हणजे आता पेपरला बातम्या रोज येत आहे, आपल्या गावात नसेल झाला अजून, आपल्या गावात तसं व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे याच्यावर जर पटकन जर आपण आवर घातला तर त्याच्या पुढच्या दुर्घटना तर होणारच नाही. परंतु आता जो आपल्याला सुद्धा जो त्रास चालू आहे दारूमुळं तो त्रास आपल्याला कमी होईल. फक्त सांगायचं तात्पर्य एवढं आहे की ते प्रत्येकाची इच्छा आहे दारू बंद करायची, तुम्ही जसं म्हणताय तसं, परंतु जी प्रॉपर प्रक्रिया जी ती आपल्याला राबवायची आहे. आणि मला फक्त आम्हाला तुम्ही फक्त सहकार्य एवढंच करा, ज्या 25% महिलांच्या ज्या सहाय्य आहे, ज्या 25% महिलांच्या ज्या सिग्नेचर अंगठे वगैरे जे असेल तर त्या अंगठे तुम्ही घेण्याची जर मदत करून दिली तर पुढचे अधिकारी आणि मतदान प्रक्रिया राबवण्याची प्रक्रिया या प्रक्रिया सगळ्या आम्ही सर्व करतो. आणि याच्यामध्ये मी एकटा नाही आहे, याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली उपसरपंच, माजी उपसरपंच हे नाही आहे, याच्यामध्ये सगळे आहे, सगळे गावातले जेवढे आपले राजकीय माजी आजी जेवढे लीडर हे सगळे यांनी या आपल्याला या मोहीमला सहकार्य करतायत. आणि आता एकदम पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे. एकदा जर ही मोहीम चालू झाली, एखाद्या टायमाला जर मी जर बाजूला हटलो तर परत दुसरा तिथं कोणी असेल तो अजून दुसरं कोणी हटलं तिसरं, म्हणजे अशी ही मोहीम सगळी अशी विस्तृत आहे. एकदा ही मोहीम सुरू झाल्यानंतर आहे ना, याच्यामुळे हे सगळे ऑटोमॅटिक हे सगळ्यांच्या म्हणजे प्रत्येकाच्या अधिकाराची ही मोहीम आहे. म्हणजे असं होणार नाहीये की त्यांनी मोहीम चालू केली होती मग आता कसं काय शांत शांत झालं हे, तसं होणार नाहीये. ही आपल्याला फक्त एकदा मतदान प्रक्रिया राबवेपर्यंत सगळ्यांना हे थोडं सहकार्य करायचं आहे. मतदान प्रक्रिया झाल्यानंतर आपण 50% मतदान लागतं शासनाला, किती 50%. तुम्ही म्हणता जास्त होईल, मी सांगतो 90% मतदान होणार आहे. किती 50%, 90%. मी जेवढे संभाजीनगरला राहतात ना सगळे घेऊन येणार आहे.
आम्ही
हा, फक्त मी तुम्हाला फक्त गावातल्यालाच विनंती करणार परत सगळ्यांना की ते ज्या दिवशी मतदान राहील ना त्या दिवशी शेतातलं काम सोडून द्यायचं, एकच दिवस फक्त.
सगळं सोडून येऊ आम्ही.
हा, एकच दिवस, सगळं नाही सोडायचं, फक्त एकच दिवस सोडायचं आहे, फक्त एकच दिवस तेवढा. आणि तेवढा दिवस तुम्ही सोडला ना तर हा ते आपल्याला होणारा जो भविष्यातला जो त्रास आहे तो सुद्धा कमी होणार आहे. आणि जी माऊली जो माणूस दारू पितो, ज्या माऊलीला जो त्रास आहे तो त्रास कमी होणार आहे.
हा,
आणि याच्यातले जे सत्कर्म हे आपल्या सगळ्याला भेटणार आहे, हे सत्कर्माचा भाग आहे.
आमची पूर्ण महिलाची पूर्ण सहकार्य राहील याच्यामध्ये.
हा, तर तुम्ही
आजूबाजूला परिसरातलं पण आम्ही तयार करू, जे आता घरी ना त्यांना पण याच्यामध्ये.
सगळं तुम्ही फक्त आता तुम्ही जसं म्हटलं ना तेवढीच अपेक्षा फक्त, बाकी काहीच नाही.
हा, नाही, सगळ्याला सहकार्य सगळे करू आम्ही, जितकं होईल तितकं.
हा,
आणि घरच्याला पण तयार करू, बाकीच्या याला वातावरण तितकं तयार करू आम्ही.
सध्या महिलांचीच आवश्यकता आहे. 25% म्हणजे 25% म्हणजे कसं आहे, महिलांची सिग्नेचर तिथं काय लागतं ते कलेक्टर अधीक्षकांनी काय सांगितलं, आम्हाला 25% महिलांच्या सह्या लागतील.
बर, चालेल. हा.
25% महिलांच्या सिग्नेचर झाल्यानंतर ते इथं व्हेरीफायला येतील की तुमचं नाव विचारतील, हे तुम्ही सही केली का, तुमचा सांगताय तुमची सही आहे का विचारतील, आणि कशासाठी केली होती, तुम्ही सांगता दारू बंद करण्यासाठी, मग ते त्याला राईट करतील.
हा, दारू बंद करण्यासाठी.
हे व्हेरीफाय होईल एकदा, त्याच्यानंतर मतदान प्रक्रिया होईल. फक्त तुम्ही फक्त ही व्हेरीफाय आणि सिग्नेचरसाठी जर सहकार्य केलं ना तर पुढचं काम आम्हाला सोपं होईल. पुढचं काम इतकं म्हणजे बाकीचे वरचे काम आम्ही सगळे सांभाळून घेतो, माऊली आम्ही आहे सर्व आम्ही सांभाळून घेतो. सोबत आलेले
का हो सर?
नाही नाही, तुम्ही काय करा,
सर, ते दुकान तुम्ही बंद करणार आहे, त्यांच्याकडे लायसन आहे
मी नाही बंद करणार आहे, आपण आपल्याला बंद करायची आहे.
दुकान दुकान बंद होऊन कुठे जाईल? त्यांच्याकडे लायसन आहे, लायसन थोडी रद्द करणार आहे तुम्ही.
ऐका, हे लायसन रद्द होतं, गावातून रद्द होतं बरं का. कुठून?
कसं रद्द होईल?
हा, आपण मतदान प्रक्रिया घेतली.
त्याला हेच मग प्रक्रिया जी नाही, ह्या प्रक्रियेने केला तर मग होतं ना.
ऐका, मत
कारण की त्यांची जागा इथून दुसरीकडे आहे, बहुतेक शाळेकडे. तिकडे इथून ते दुकान बंद करून शाळेकडे जातील, तिथं आणि मुलींना
ऐका, नाही नाही ऐका ना बरं का, आपली पहिली मत आपली प्रक्रिया राबवली आपण, आपलं 50% पेक्षा मतदान जास्त पडलं, शासन कलेक्टर लगेच ते इथून ते लायसन रद्द करतं. आता त्याला परत ते लायसन जे आहे ना ते लायसन पूर्ण मरत नाही ते.
आम्ही तेच म्हणतो.
ऐका, हा, तुमचं जे म्हणणं आहे ना तो विषय खूप म्हणजे महत्वाचा आहे. ते लायसन घेऊन तो परत दुसऱ्या ग्रामपंचायतला जाईल, कुठं जिथून बंद झालं ते नाही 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 नाही
की
आपल्या इथलं बंद होईल ना, पण आपल्या ग्रामपंचायत हद्दीतलं बंद होईल ना,
इथलं बंद होईल, इथलं बंद होईल बरं का, इथलं बंद होईल. आणि तो परत त्याला ज्या ग्रामपंचायतमध्ये जायचंय त्या ग्रामपंचायत सगळ्या महिलांचा ठराव लागतो,
त्याला NOC लागेल ना तिथली, जिथं बी जायचं
त्याला त्या ग्रामपंचायतीची NOC लागते. ग्रामसभेचा ठराव असतो ना, तसं आपलं जसं 25% महिलांच्या सह्या लागत्या तसं त्याला ते चालू करण्यासाठी तिथं पण सुद्धा 25% महिलांच्या सह्या लागतात. तर तिथं महिलांना त्याला सह्या देतील का? आता तर आपण म्हणतो, तुम्ही म्हणता कुठं चालू होईल ते, तुम्हाला असं कसं?
म्हणजे शाळा निघायची
पाल फाट्यावर बा असं
हा, त्यांनी कुठं त्यांनी कुठं जागा घेतलेली आहे?
त्याची जागा आहे. हो आहे ते.
हा, ती जागा कोणत्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे? पालच्या नाही आहे, लहानाच्या वाडीची आहे.
लहानच वाडीचे.
ती जर पालच्या असती ना तर मग त्याला तिथं अधिकारच नव्हता, आणि ती पालच्या नसल्यामुळे तो अधिकार त्याला कधी प्राप्त, जर लहानाच्या वाडीनं जर NOC दिली तर त्याला अधिकार येते टाकायचा. लक्षात घ्या, एवढं सोपं नाहीये,
त्याला बी एवढं सोपं नाही आहे.
एवढं सोपं नाहीये टाकणं. इथं टाकणं तुम्हाला सांगतो, इथं तर जाऊ द्या, लहानाच्या वाडीचं हद्दीत जाऊ द्या, अख्ख्या फुलंब्री तालुक्यात त्यांना कोणी NOC देणार नाही, कुठली ग्रामपंचायत तयार होत नाही. कारण ग्रामपंचायत इतक्या सक्षम झालेला आहे, ही घाण आमच्याकडे नको म्हणतात. हा, तर तुम्हाला अजून काही शंका आहे का? अजून काही शंका आहे का?
मेडिकल मधून पाठवून द्या.
मेडिकल तुम्हाला लगेच फॉर्म देऊन टाकतो, फॉर्म आणि पॉम्पलेट तुम्हाला लगेच देऊन टाकतो आम्ही. हा, तर तुम्ही फक्त थोडं म्हणजे काय आता घेतल्यानंतर ना, जसं तुम्ही आता निश्चय घेतला तर तुम्ही पूर्ण सिग्नेचर 8-4 दिवसात जर पूर्ण करून दिले आम्हाला तर पुढची जी फॉर्मॅलिटी ती आम्हाला पूर्ण करता येईल लगेच. तर तुम्ही आता तेवढंच फक्त तुमचं बेस हा आहे, फक्त सिग्नेचर घेणे. ह्या झाल्यानंतर पुढचं बाकीची जी कारवाई ते आम्ही पुढच्या आम्ही करून घेऊ. तर अजून काही शंका आहे कोणाची? ठीक आहे, तुम्हाला आम्ही फॉर्म आणि पॉम्पलेट आता देऊन टाकतो. आणि तुम्ही आज हे जे सत्कर्म जर केले आपला पण त्रास कमी होणार आहे आणि सगळ्या गावाचा त्रास कमी होणार आहे. आणि याच्यानंतर परत आपल्या गावात आम्ही लहान लहान होतो तर रामराज्य होतं तर परत येईल आपल्या गावामध्ये. ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काम करायचं आहे. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.